खासदार उमेश पाटील भाजपचे निर्णय वैयक्तिक आहे मला वाटत एकनिष्ठता हा माणसाचा सगळ्यात मोठा गुण असतो तो, तो भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही काम जोपासला आहोत आणि जोपासलेला आहे जोपर्यंत जीवाजीवा आहे तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टीशी एकनिष्ठ आहोत आणि तो गुण सगळ्यांनी जोपासावा अशी अपेक्षा असते आणि हा जो निर्णय आहे तो त्यांचा वैयक्तिक निर्णय तो प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला असेल पक्षामध्ये त्यांना सन्मान त्यांनी मला वाटतं भारतीय जनता पार्टी जसं मलाही कधी कमी केलेलं नाही तसं त्यांनाही काही कमी केलेलं नाही ते आमदार होते खासदार होते त्यामुळे सन्मानच त्यांचा त्या क्षणी झालेला आहे आणि केलेला आहे तर मला असं वाटतं असं काही असेल असं काही कारण नाही मागच्या काळामध्ये आपलं गेलं होतं मी हाय म्हटलं ना व्यक्ती स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपलं जीवन कसं व्यतीत करावं कोणाशी निष्ठा ठेवाय कोणाशी ठेऊ नये हा जगा वैयक्तिक स्वातंत्र्याचा प्रश्न आहे माझा तो तो मला सांगतो की मी पक्षाशी एकनिष्ठ आहे एकनिष्ठ राहील आणि आहे तोपर्यंत कंटिन्यू राहील काय मी म्हटलं व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यामुळे मी त्यांचा निर्णय बरोबर आहे का चूक आहे मी बोलण्याचा अधिकार मनात नाही आहे आजही ते माझे भाऊ आहेत मला आजही असं वाटतंय की ते मना शरीराने तिकडे गेलेले असेल तर ते मनाने इथे जुळलेले आहेत कारण जो भारतीय जनता पार्टीच्या मुशीत तयार झालेला माणूस असतो तो मनाने इतक्या जवळ इतक्या लवकर दूर जाऊ शकत नाही ते शरीराने जर तिथे गेलेले आहेत असे किती उदाहरणं सांगू तुम्हाला मी की लोक पार्टी सोडून गेल्यानंतर परत ते इकडे आलेले आहेत असे खूप उदाहरणं आहेत साध्यातीला असं तिकडे मनाने नक्की ती इथे जुळलेला असेल असा आजही मला विश्वास आहे एक मोठावान असणारे भावाचा आपल्याला भावाचा एक मोठावान असणार आहे काय हरकत नाहीये युद्धभूमी आहे युद्धावर लढण्याचं काम असं प्रत्येकजण आपल्या पद्धतीने युद्ध लढत असतं त्या पद्धतीने आम्ही हे युद्ध लढू करण पवार हे उमेदवार संभाव्य उमेदवार असतील महाविकास आघाडी कसं वाटतं काय असेल जळगाव लोकसभा अध्यक्षतर कशी लढत असेल मला माझ्या नेतृत्वावर विश्वास आहे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी महाराष्ट्र शासनामध्ये आमच्या देवेंद्रजींनी आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी अजितदादांनी खूप मोठी कामं केलेली आहे आणि माझा विकासावर विश्वास आहे जो काही के विकास केला आहे तो जनता ओळखते जनता जाणते विकासाचं मागे जनता राहील हा माझा विश्वास आहे